जय महाराष्ट्र. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या माध्यमातून महायुतीचा उमेदवार म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी येतोय. मला वाटते पोटच्या लेकराप्रमाणे आपण सर्व मतदारांनी जो माझ्या पाठीमागं पाठिंबा दर्शवलाय, जो प्रतिसाद त्या ठिकाणी मला प्रत्येक गावागावातून मिळत आहे, याच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेते मंडळीला स्वतःचा पराभव त्या ठिकाणी दिसतोय. आणि मग हा पराभव टाळण्यासाठी ज्या पद्धतीनं ही नेते मंडळी आधी ह्याच्या आधीही कटकारस्थान करत आली, जसं की दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेब हे त्या ठिकाणी अपक्ष निवडणूक लढवत असताना मतदानाच्या शेवटच्या दिवशी दैनिक जागृत जनप्रवास नावाच्या पेपरमध्ये खोटी बातमी की पवनराजेचा पद्मसिंह पाटलाला पाठिंबा अशा आशयाची छापून आणली आणि कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबाच्या नावावर मागितलेल्या मताच्या भिकेवर त्या ठिकाणी डॉक्टर पाटील आमदार म्हणून चारशे चौऱ्याऐंशी मतांनी निवडून आला होता. ही यांची वस्तुस्थिती आहे. एवढंच काय, स्वतःच्या राजकारणाच्या स्वार्थासाठी जेव्हा पवनराजे आपल्याला राजकारणात जमू देत नाहीत हे लक्षात आल्यानंतर स्वतःच्या सख्या चुलत भावाची हत्या करणारी ही मंडळी, मला वाटतं ह्यांच्याकडनं ह्याच्यापेक्षा वेगळी काय अपेक्षा त्या ठिकाणी असू शकत नाही. आज तर राजकारणातली अतिशय नीच पातळी ह्या मंडळीने त्या ठिकाणी गाठली आहे. आज अतिशय खोटी क्लिप त्या ठिकाणी डबिंग करून सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्यासाठी जे प्राध्यापक रवींद्रजी गायकवाड असतील, ज्ञानेश्वरजी तात्या असतील, हे माझ्यासाठी पितृतुल्य माणसं आहेत, त्या माणसाच्या बाबतीत अतिशय घाणेरडे शब्द डबिंग करून त्या ठिकाणी टाकले गेलेत. मी त्याचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि माझी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आणि पोलिसांकडे मागणी असणार आहे की ही जी काही क्लिप त्या ठिकाणी तयार केलेली आहे, फॉरेन्सिक विभागाच्या माध्यमातून ह्याची तपासणी व्हावी आणि जे सत्य काय आहे आणि ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कटकारस्थानी नेते मंडळाचं जे कारस्थान आहे ते त्या ठिकाणी उघडं पडावं, ही माझी त्या ठिकाणी कळकळीची विनंती आहे. अशा प्रकारच्या क्लिप्स ही नेते मंडळी अजून भविष्याच्या भविष्यात देखील, म्हणजे मतदानाला अठरा तारीख आहे तोपर्यंत देखील अजून खालच्या पातळीच्या क्लिप त्या ठिकाणी डबिंग करून टाकू शकतात. माझं आपल्या सर्व शिवसैनिकाला, सर्व मतदार बंधू भगिनींना आव्हान आहे की अशा पद्धतीनं यांच्या कुठल्याही कटकारस्थानाला बळी पडू नका, एवढी कळकळीची विनंती मी आजच्या या या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना करतोय. जय महाराष्ट्र.